रामाचा वसा, सीताचा वसा, पुढं काय?
हे आमचं हे घे, व्हिडिओ कर, घे.
हे घे ग बाई.
व्हिडिओ कर तू.
पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला, कपिलरावांचं नाव घेते सुवासिनीच्या संगतीला.
दारी होती तुळस, तुळशीला घालत होते पळी पळी पाणी. आधी होते आई वडिलांची ठाणी, मग झाले रामेश्वररावांची राणी.
मध्ये चमकतो शशी, भागवतरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
राजहंस नावाचा पाळतात पक्षी, राजेशरावांचं नाव घेते हळदी कुंकू आणि संक्रांतीच्या दिवशी.
आणि म्हणून ह्याला मकर संक्रांत म्हणायचं. याचं महत्व काय आहे? आजच्या दिवसाचं महत्व असं आहे की हा थंडीचा सीझन आहे. या दिवसामध्ये तुमच्या अंगातली शक्ती कमी होते, तेल कमी होतं, स्निग्ध पदार्थ कमी होतात, सांधेदुखी, गुडघेदुखी, चमक भरणे, पाठीत लचक भरणे हे ह्या दिवसामध्ये उद्भवतं. ते होऊ नये म्हणून आहारामधून आपल्याला औषधोपचार घ्यावा याकरता तिळाची व्यवस्था केलेली आहे. आणि गूळ, तीळ आणि गूळ या सीझनमध्ये खाणं अत्यंत आवश्यक आहे. तुम्हाला एनर्जी मिळेल, शक्ती मिळेल, सांधेदुखी थांबेल, पोटाचे विकार थांबतात, ज्यांना मलावरोध आहे तो कमी होतो, शांत झोप लागते आणि सगळ्या सांध्यांना हे तीळ जे आहे हे वंगण देण्याचं काम करतं. लक्षात आलं की? हा सगळा महत्त्वाचा भाग आहे. त्यानंतर दुसरं असं, तुम्ही जेव्हा ओसा देता किंवा हळद कुंकू जेव्हा तुम्ही महिला वर्ग एकमेकाला देता तेव्हा नेहमी लक्षात ठेवायचं, देणारी आणि घेणारी ही सवाष्ण स्त्री पूर्व पश्चिम उभी राहिलेली असली पाहिजे, तर ते हळदी कुंकू देणारी घेणारी यांना अखंड सौभाग्य आणि दीर्घायुष्य प्राप्त होतं. दिशेचं नेहमी अवधान ठेवत चला, कारण दक्षिण दिशा यमायन ही यमाची दिशा आहे आणि यम आपले प्राण घेऊन जातात. मग हळद देणारी आणि घेणारी काय परिस्थिती होईल, म्हणून सावध राहा.
या पद्धतीने जसं आता मी उभा राहिलोय आणि ह्या उभ्या राहिल्यात मॅडम, तसं हे नेहमी लक्षात ठेवायचं. हळद कुंकू देताना चिमटीचा वापर करायचा. पहा, ही चिमूट आहे ना, आधी हळदीमध्ये बुडवायची, त्या महिलेच्या कपाळी लावा, नंतर कुंकवामध्ये बुडवा, महिलेच्या कपाळी लावा. या दोन बोटामध्ये जास्त ताकद आहे, म्हणून गुरुमुद्रा सुद्धा अशी केली जाते. शिकतात का योगा वगैरे, ते पहा, या मुद्रेवरती हे शिकवलं जातं. म्हणून अंगुष्ठा, तर्जनी, मध्यमा, अनामिका आणि करंगळी, अंगुष्ठा आणि तर्जनी यामध्ये जास्त शक्ती सामावलेली आहे. हे गुरूंचं बोट आहे. शेवटी सगळ्यांना गुरूंची गरज लागली, देवांना सुद्धा. देव होते तरी त्यांना गुरु करावे लागले की नाही? पण आपण आपल्या धर्मालाच आपल्याला काही माहिती नाही. आजी करत होती म्हणून नात करते, आई करते म्हणून लेक करते, पण हे का करतो आम्ही, यामागली भूमिका माहिती नाही आहे, ती समजून घ्या. त्यानंतर मातीची जी छोटी छोटी मडकी आहे, ज्याला सुगड म्हणतात, त्या सुगडामध्ये हे जे तुमचं वायन द्यायचं असतं, त्या वस्तू ज्या आहेत, ऊसाची कांडी असेल, तीळ असेल, गूळ असेल वगैरे, हे सगळं त्यात पुजायचं सगळं नेऊन. पहिल्यांदा देवीला का ओसायचं, तर देवी ही दीर्घायुष्य असते. देवीला किती आयुष्य आहे हे कोणाला माहिती नाही, बरोबर आहे ना? देवाला सुद्धा किती आयुष्य आहे माहिती आहे का? नाही. म्हणून देवाला नावं आहेत अनादि अनंत, शिव आणि शक्ती असेल किंवा लक्ष्मी नारायण असतील वगैरे. आणि म्हणून देवीला आधी का ओसायचं, तर ह्या देवीला ओसा दिल्यानंतर देवी तुम्हाला आशीर्वाद देत असते. हे मुली, हे लेकी, तुला दीर्घायुष्य मिळो, तुझं सौभाग्य अखंड राहो, याकरता म्हणून. आणि म्हणून सवाष्ण स्त्रीला हळद कुंकाचा मान सोन्या दागिन्यापेक्षा श्रेष्ठ आहे, लक्षात. म्हणून हे तुम्ही करा. करताना सुद्धा जेव्हा तुम्ही हे ओसत असता तेव्हा दोन ओळी म्हटल्या जातात. तुम्हाला ठाऊक आहे काय ते? अगदी बरोबर. जरा उभा राहून बोललात तर बरं होईल. उभे राहा, उभे राहा. तुमचं कौतुक आहे जे आहे, सगळ्यांनी टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
सीतेचा वौसा, रामाचा वौसा, जन्मजन्मी वौसा.
बरोबर. म्हणजे अखंड जेवढं आयुष्य दिलंय तोपर्यंत आपल्याला तुम्हाला सौभाग्याची चिंता राहत नाही, म्हणून हे सगळं करावं लागतं.